महाराष्ट्रात एक गाव सध्या प्रचंड चर्चेत आहे आणि त्याच गावाची गोष्ट तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. महाराष्ट्रातल्या solapur जिल्ह्यातल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये एक markadwadi नावाचं गाव येतं. हे गाव सध्या इतकं का चर्चेत आहे, नेमकं तिथं काय घडलंय, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. solapur जिल्ह्यातल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या या markadwadi गावातले ग्रामस्थ हे प्रचंड नाराज होते. या त्यांच्या मतदारसंघामध्ये आपण जर बघितलं तर उत्तम जानकर हे निवडून आलेले होते. मात्र त्यांना इतकी कमी लीड कशी मिळाली, म्हणजे इतकं कमी मतदान त्यांना आमच्या गावातनं झालंच कसं, असा प्रश्न या ग्रामस्थांना पडला होता आणि म्हणून त्यांनी हे ठरवलं की आपण पुन्हा एकदा निवडणूक घ्यायची. होय, पुन्हा एकदा बॅलेट पेपरवरती आपण मतदान करूयात आणि आपल्या गावातनं नक्की जानकरांना किती मतं मिळाली होती हे आम्हाला बघायचंय. मतमोजणी पुन्हा एकदा व्हावी, तो आमचा हक्क आहे, असं हे सगळे ग्रामस्थांचं, गावकऱ्यांचं म्हणणं होतं. आणि म्हणून उद्या म्हणजे तीन डिसेंबरला या गावात पुन्हा एकदा मतदान होणार आहे आणि मतमोजणी होणार आहे. या गावातल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आमच्या गावात आधीच जे मतदान आहे ते कमी आहे आणि त्यात उत्तम जानकर यांना फक्त एक हजार तीनच मतं कशी पडली. राम सातपुते यांना फक्त शंभर ते दीडशे मतं पडायला हवी होती, मात्र त्यांनाच आठशे ते साडेआठशे मतदान जे आहे ते आमच्या गावातनं झाले असं दिसतंय आणि हे चुकीचं आहे आणि याचा जो आमचा संशय आहे तो ई व्ही एमवर आहे असं त्यांनी यावेळेस सांगितलं. आता याच्यासाठी म्हणजे पुन्हा एकदा जर त्यांना निवडणूक घ्यायची असेल, पुन्हा एकदा जर त्यांना बॅलेट पेपरवरती मतदान करायचं असेल तर अर्थात त्यांना तिथे निवडणूक जे अधिकारी होते त्यांची, तहसीलदार या सगळ्यांची परवानगी लागते. मात्र गावकऱ्यांना ही जी परवानगी आहे ती फेटाळण्यात आलेली होती. ज्या वेळेला मतमोजणी झाली त्यावेळेला गा गावकऱ्यांनी हा जो डिफरन्स आहे किंवा त्यांची ही जी शंका होती ही त्यांनी त्यावेळेस उपस्थित केली नाही आणि म्हणून आम्ही त्यांना पुन्हा एकदा ही तपासणी करण्यासाठी किंवा अशा प्रकारे बॅलेट पेपरवरती मतदान करण्यासाठी परवानगी देऊ शकत नाही, त्यांना सहकार्य करू शकत नाही असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र आता तरीही या गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमचा हा दाट संशय आहे की ई व्ही एममुळेच ही सगळी गडबड झाली आहे आणि म्हणून आम्ही आता माध्यमांच्या मदतीनं आणि नागरिकांच्या मदतीनं आमच्या गावात पुन्हा एकदा हे मतदान करणार आहोत आणि उत्तम जानकर यांना मुळात जितकी मतं आम्हाला अपेक्षित होतं मिळतील की नाही ती मतं आम्ही त्यांना उद्या देणार आहोत. तर या गावात आतापर्यंत काय काय तयारी झालेली आहे निवडणूक घेण्यासाठी, तर अर्थातच तिथे विविध फ्लेक्स जे आहेत ते लावलेले आहेत. गावातल्या प्रत्येक घरात जाऊन त्यांनी हे सांगितलेलं आहे की तुम्ही निवडणुकीच्या दिवशी ज्यांना मतदान केलं होतं त्यांनाच तुम्ही पुन्हा एकदा मतदान करा, म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा जी मतमोजणी आहे ती करता येईल. मात्र हे सगळं करण्यासाठी गावकऱ्यांना जी परमिशन लागते, निवडणूक आयोगाची असेल, तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांची असेल, ती त्यांना मिळालेली नाहीये. ग्रामस्थांनी तहसीलदारांकडे जाऊन सुद्धा तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्हाला पुन्हा एकदा ही जी एक चाचणी निवडणूक प्रक्रिया आहे ती घ्यायची आहे असं ते म्हटलेले होते. मात्र त्यांना अधिकाऱ्यांनी कुठलीही परमिशन दिलेली नाहीये, कुठलीही परवानगी त्यांना दिलेली नाहीये. मात्र गावातले जे उत्तम जानकरांचे समर्थक गावकरी आहेत किंवा त्यांच्या गटाचे जे ग्रामस्थ आहेत ते आता आणखीनच या गोष्टीवरती ठाम आहेत की आम्ही मात्र ही प्रक्रिया करणारच आहोत. त्याच्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांनी याच्यावरती काय सांगितलंय ते तर आपण जाणून घेणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आता उद्याच ही प्रक्रिया होत असल्यामुळे गावात मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात तैनात करण्यात आलेला आहे. साधारण पंधरा ते वीस ग्रामस्थांना याबाबत नोटीस जी आहे ती देखील देण्यात आलेली आहे. मात्र तरीही ग्रामस्थांचा निश्चय हा पक्का आहे आणि त्यांनी आपण बॅलेट पेपरवरती पुन्हा एकदा मतदान करायचंय आणि नक्की उत्तम जानकरांना इतकं कमी लीड कसा मिळाला आपल्या गावातनं हे आपण याची जी तपासणी आहे ती आपण करायची आहे, याच्यावरती ते ठाम आहेत. निवडणूक अधिकाऱ्यांनी काय सांगितलेलं आहे तेही आपण जाणून घेऊयात. निवडणूक अधिकारी याच्यामध्ये असं म्हटलेले आहेत की ज्या वेळेला मतमोजणी झालेली होती त्यावेळेला ज्या निवडणूक अधिकारी होत्या तिथल्या विजया पांगारकर यांनी हे सांगितलेलं आहे की ज्या वेळेला मतमोजणी झाली त्यावेळेला तुम्ही हा कुठल्याही अशा प्रकारचा संशय किंवा तुमचा ईव्हीएम वरचा जो संशय आहे तो तुम्ही त्यावेळेला नोंदवलेला नव्हता किंवा त्यावेळेला तुम्ही तो प्रश्न जो आहे तो मांडला नव्हता आणि त्याच्यामुळे या पद्धतीनं आता असं पुन्हा एकदा मतदान करणं, मतमोजणी करणं हे कुठल्याही प्रक्रियेत बसत नाही आणि हे अयोग्य आहे आणि याच्यासाठी परवानगी दिली जाऊ शकत नाही. जर ग्रामस्थांनी त्यावेळेलाच म्हणजे मतमोजणी जेव्हा झाली किंवा जेव्हा मतदान झालं त्याच्यानंतरच जर त्यांनी कुठेतरी हा संशय व्यक्त केला असता तर हे करणं कदाचित शक्य होतं. मात्र या वेळेला आत्ता या परिस्थितीमध्ये अशा प्रकारे बॅलेट पेपरवरती पुन्हा एकदा निवडणूक घेणं किंवा मत मतमोजणी करणं हे प्रक्रियेत बसत नाही आणि म्हणून याच्यासाठी परवानगी दिली जाऊ शकत नाही असं जे आहे ते तिथल्या ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र तरीही ग्रामस्थांनी हा निर्णय जो आहे किंवा उद्याची जी तीन तारखेला जे ते बॅलेट पेपरवरती मतदान करणार आहेत ते करण्याचा त्याच्या त्याचा जो निश्चय आहे तो त्यांनी केलेला आहे. मात्र आता परमिशन नसल्यामुळे गावात इतका मोठा पोलीस बंदोबस्त असल्यामुळे किती गावकरी नक्की बाहेर पडतात आणि पुन्हा एकदा मतदान करतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र म्हणजे जे उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत, उत्तम जानकर हे निवडून आलेले असताना सुद्धा जस्ट because गावकऱ्यांना तिथल्या ईव्हीएम वरती संशय आहे, त्यांचा त्यांना जो लीड मिळालेला आहे त्यांना एक हजार तीनच मतं कशी मिळाली, त्यांना साधारण पंधराशेच्या वर मतं मिळायला हवी होती वगैरे वगैरे असे जे त्यांचे संशय आहेत याच्यासाठी म्हणून गावकऱ्यांनी पुन्हा एकदा ही सगळी प्रक्रिया करायचं ठरवलेलं आहे. आता उद्याच खरं तर कळेल की नक्की किती गावकरी बाहेर पडले, किती जणांनी मतदान केलं आणि खरंच पोलीस तिथे इतका मोठा पोलीस बंदोबस्त असताना ही सगळी प्रक्रिया जी आहे ती स्मूथली त्यांना करता येईल का किंवा त्यांना ही प्रक्रिया अर्थातच त्यांना हे ही जी चाचणी आहे निवडणुकीची ती त्यांना करता येईल का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Mumbai Tak ला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Tak ला सबस्क्राईब करा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीज जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर Mumbai Tak बघत राहा.